नमस्कार. आज पौष शुक्ल पंचमी, शके 1937 भोगी. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ उद्या सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत. पोखरण रस्ता क्रमांक 1 रुंदीकरणाची कारवाई पूर्ण. आता डांबरीकरण तसेच सुशोभीकरणास सुरुवात. आणि एकाच दर्जाचे दोन अधिकारी एका शहरात राहू शकत नसल्यामुळे आपली बदली, यामागे कोणतंही राजकारण नसल्याचा व्ही. लक्ष्मीनारायण यांचा खुलासा. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणात.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
एकाच दर्जाचे दोन पोलीस अधिकारी एकाच ठिकाणी राहू शकत नाहीत. आपली बदली ही बढतीवर झाली असल्यामुळं यामागे कोणतंही राजकारण नाही, असा खुलासा राज्याचे अतिरिक्त पोलीस महासंचालक व्ही. लक्ष्मीनारायण यांनी केला. राज्य शासनानं व्ही. लक्ष्मीनारायण यांची मंगळवारी रात्री बदली केल्यामुळं शहरामध्ये अफवांना उधाण आलं होतं. काल दुपारी पत्रकारांशी अनौपचारिक बोलताना व्ही. लक्ष्मीनारायण यांनी हा खुलासा केला. पोलीस आयुक्त परमवीर सिंग हे अतिरिक्त पोलीस महासंचालक दर्जाचे अधिकारी आहेत. व्ही. लक्ष्मीनारायण यांनाही याच पदावर बढती मिळाली आहे, त्यामुळे त्यांची बदली अटळ होती. लक्ष्मीनारायण यांच्या बदलीसाठी विविध राजकीय पक्षांनी आंदोलनाचे इशारे दिले होते. मात्र आपली बदली बढतीवर झाली असून ही शासकीय बाब आहे, त्यामुळे कोणीही आंदोलन करू नये असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. ठाणे महापालिकेचे आयुक्त टी. चंद्रशेखर यांच्या बदलीनंतर जवळपास 20 वर्षांनी प्रथमच एखाद्या अधिकाऱ्याची बदली होऊ नये अशा भावना ठाणेकरांच्या मनात दिसून आल्या. सूरज परमार प्रकरणाचा आणि बदलीचा काहीही संबंध नसून आपली बदली डिसेंबरमध्ये झाली होती. मात्र त्यावेळी अतिरिक्त पोलीस महासंचालक दर्जाच्या जागा नसल्यामुळं थांबावं लागलं होतं. आपल्या बरोबरच्या इतर काही अधिकाऱ्यांच्याही आता बदल्या झाल्या आहेत. आपल्या जागी आलेले आशुतोष डुंबरे हेही सक्षम अधिकारी असून परमार प्रकरणाचा तपास योग्य तऱ्हेनं होईल असा विश्वास त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
बदली झाल्याच्या अगदी शेवटच्या क्षणापर्यंत त्यांचं काम सुरू होतं. एकीकडे निरोपाचे कार्यक्रम सुरू असताना दुसरीकडे त्यांनी शुभेच्छा स्वीकारत 40 नसती हातावेगळ्या केल्या. आपल्या कार्यकाळात अनेक चांगली कामं झाल्याचं समाधान त्यांनी व्यक्त केलं. ठाणे पोलिसांसाठी अत्याधुनिक नियंत्रण कक्ष, वाहतूक शाखेसाठी नियंत्रण कक्ष, पोलीस विभागाचं संगणकीकरण मार्गी लावल्यानंतर सतर्क नावाची आज्ञावली सुरू करत असल्याची माहिती त्यांनी दिली. मात्र पोलिसांच्या उच्चशिक्षित मुलांच्या करिअरसाठी सुरू केलेल्या योजनेचा पाया रचला, पण उपक्रम तडीस न गेल्याची खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली. आपले आई वडील आणि गुरूंच्या शिकवणीप्रमाणे आपल्या दारात येणारा देवच आहे असं मानून आपण त्याचं काम केलं, त्यामुळं अडलेल्यांचं काम मार्गी लावण्यात आनंद मिळाला असंही व्ही. लक्ष्मीनारायण यांनी विनयानं सांगितलं.
माझ्या आईवडील आणि माझे जे शिक्षक जे काय माझ्यावर संस्कार घडवलेला आहे, त्यांनी म्हटलेलं आहे की तुमच्याकडे येणारे माणूस हा या माणसामध्ये तुम्ही देवाला पहा, असं त्यांचं शिकवण आहे. त्यामुळे इथे येत असलेले प्रत्येक व्हिजिटरमध्ये मी एक देवाला पाहत होतो. त्यामुळे देवाला सेवा करण्याचं मला या ठाणेकरांनी मला संधी दिलेली आहे.
मकर संक्रांत उद्या असून मकर संक्रांतीला तिळगुळ घ्या गोड बोला असं बोललं जातं. मात्र आता आधुनिक काळात तिळगुळ घ्या आणि नीट बोला असं सांगण्याची वेळ आली असल्याचं पंचांगकर्ते दाकरू सोमण यांनी सांगितलं. आज उत्तर रात्री 1:26 सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. सूर्यानं रात्री निरयन मकर राशीत प्रवेश केल्यामुळं मकर संक्रांत पुण्यकाळ 15 जानेवारीला आला आहे. सूर्यानं जर सूर्यास्तानंतर मकर राशीत प्रवेश केला तर मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा दुसऱ्या दिवशी मानला जातो असं सोमण यांनी सांगितलं. उद्या सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत मकर संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. मकर संक्रांत ही कधीही वाईट नसते. 21 डिसेंबरपासून दिनमान वाढू लागतं, त्या आनंदाप्रित्यर्थ मकर संक्रांत साजरी केली जाते. तीळ हे थंडीमध्ये शरीराच्या आरोग्याला उपयुक्त असतात. पूर्वी दिवे नसत त्यावेळी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत कामं केली जात असत, म्हणून दिनमान मोठं होण्याला विशेष महत्त्व होतं. मकर संक्रांतीच्या थंडीच्या दिवसात काळ्या रंगाची वस्त्र उष्णता शोषून घेतात आणि शरीर उबदार ठेवतात, म्हणून मकर संक्रांतीला काळी वस्त्र घालण्याची पद्धत पडल्याचं सोमण यांनी सांगितलं. मकर संक्रांतीच्या वेळी काही समाजकंटक अफवा पसरवत असतात, त्यावर विश्वास ठेवू नये. मकर संक्रांत कुणालाही वाईट नसते असं सांगून पुढील 2 वर्ष मकर संक्रांती 14 जानेवारीला येणार असल्याचंही दाकरू सोमण यांनी सांगितलं. 14 जानेवारी हा दिवस सर्वत्र भूगोल दिन म्हणून साजरा केला जातो. भारत देश उत्तर गोलार्धात असल्यानं मकर संक्रांतीला विशेष महत्त्व आहे. या काळात सूर्याचं उत्तरायण सुरू होतं. उत्तरायणावरच भारतातील हवामानात घडून येणारा बदल अवलंबून असतो. तसंच 14 जानेवारी हा भारतातील ज्येष्ठ भूगोलतज्ज्ञ डॉक्टर CD Deshpande यांचा जन्मदिवस याचं औचित्य साधून हा दिवस सर्वत्र भूगोल दिन म्हणून साजरा केला जातो.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला अशी शिकवण देणारा मकर संक्रांतीचा सण उद्या साजरा होत असून मकर संक्रांतीसाठी बाजारपेठा सजल्या आहेत. संक्रांतीला सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो. त्याचे हे संक्रमण मकर संक्रांत म्हणून साजरे होते. मकर संक्रांतीसाठी लागणारी सुगडं, साखरेचा हलवा आणि तिळगुळाचे लाडू अशा पदार्थांची बाजारपेठ सजली आहे. संक्रांतीसाठी लागणाऱ्या सुगडांनी बाजार गजबजून गेला आहे. संक्रांतीसाठीचा सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे तिळगुळ. आता या तिळगुळातही चॉकलेट, कॉफीसारख्या विविध फ्लेवर्सचे लाडू आणि चिक्की विक्रीसाठी बाजारात उपलब्ध आहेत. काटेरी हलव्यातही रंगीत, तिरंगी हलवा असे प्रकार आले आहेत. पूर्वी करमणुकीची साधनं फारशी नव्हती. घरातील महिलाही फारशा बाहेर पडत नसत. मकर संक्रांतीनिमित्त महिलांनी एकत्र यावं, विचारांचं आदानप्रदान व्हावं याकरिता हळदी कुंकू सारख्या समारंभाची प्रथा पडली असावी असं दिसतं. पोखरण रस्ता क्रमांक 1 रुंदीकरणासाठी पालिकेनं गेले 2 दिवस दिवस रात्र एक करून कारवाई पूर्ण केली असून आता रस्त्याच्या डांबरीकरणाला सुरुवात झाली आहे. पोखरण रस्ता क्रमांक 1 हा 25 मीटर रुंद असून तो 40 मीटरपर्यंत वाढवला जाणार आहे. या रस्त्यावर नेहमी होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी या रस्ता रुंदीकरणाचे आदेश पालिका आयुक्तांनी दिले होते. मंगळवारी मोठ्या फौजफाट्यासह कडेकोट पोलीस बंदोबस्तात रेमंड कंपनी ते शास्त्रीनगर नाका या पट्ट्यातील 700 बांधकामं जमीनदोस्त करण्यात आली. कालही शास्त्रीनगर येथील 80 व्यावसायिक गाळ्यांबरोबरच वर्तकनगर नाक्यावरील तळ अधिक 2 मजली 2 इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या. दरम्यान आता रस्त्यावरील राडारोडा उचलण्याचं काम सुरू झालं असून काही ठिकाणी डांबरीकरण तसंच सुशोभीकरण केलं जाणार आहे. रस्त्याच्या मध्ये येणारे विद्युत खांब स्थलांतरित करणे, बस थांबे हलवणे अशा कामांना प्राधान्य देण्यात आलं आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
The cultural capital of Maharashtra. With a booming residential and commercial properties, the dream to walk to work is indeed a reality. Welcome to the 15th Real Estate and Housing Finance Expo, Property 2016 Thane, from 15th to 18th January, where more than 40 developers, 300 financiers, 20 banks and many more opportunities are waiting to be grabbed.
We invite all the citizens from Mumbai and nearby area to come and visit this exhibition.
All the above in store, Thane is indeed the perfect place for people to live, work and enjoy.
Property 2016, Thane, from 15th to 18th January. Be there.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.